नागपूर येथे बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करा याकरिता हजारोच्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका शांती मोर्चात सह सामील झाले. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात सोपविण्यात यावा याकरिता नागपूर येथील दीक्षाभूमी ते संविधान चौकपर्यंत शांती मार्च मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात हजारोच्या संख्येने बौद्ध उपासक आणि उपासिका सामील झाले होते. सदर मोर्चा भिक्षुणी धम्मदिना आणि संपूर्ण भिक्षू संघ यांच्या नेतृत्वात भव्यदिव्य शांती मार्च मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या माध्यमाने बिहार सरकार आणि केंद्र सरकार देशातील संविधान प्रदत्त अधिकारांचे उल्लंघन करून बौद्धांवर अन्याय करीत आहे. तथागत गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी संबोधी ज्ञानाची प्राप्ती झाली अशा जगातील सर्व बौद्धांचे परमपवित्र स्थान असलेले महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी एकोणीसशे अठराशे एकोणवीसपासून अनागरिक धर्मपाल यांनी सुरू केलेला केलेल्या एकशे चौतीस वर्षांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला संपूर्ण जगातील आणि भारतातील आदरणीय भिक्खूगण भदंत आकाश लामाजी, भदंत विनाचार्य तसेच समस्त भिक्खू भिक्खुनी संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याद्वारा स्थापन केलेल्या रजिस्टर्ड मातृत्व संघटना, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal तसेच देशातील सर्व बौद्ध संघटनांच्या धार्मिक आणि सामाजिक संघटना आणि संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मागील बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणामुळे आंदोलनाला निर्णायक वळण लागले आहे. बौद्ध जनतेवर अन्याय करणाऱ्या बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासला निरस्त करण्यासाठी आणि बोधगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथील बौद्ध भिक्षू उपासक उपासिका संघाच्या सर्व बौद्ध आणि आंबेडकरवादी संघटना तसेच संविधानप्रेमी जनतेने शांती मार्च मोर्चाला समर्थन दिले. सदर शांती मार्च मोर्चात बौद्ध उपासक उपासिका सफेद वस्त्र, पंचशील ध्वज, पंचशील दुपट्टा सोबत घेऊन सामील झाले होते. हा मोर्चा All India Buddhist Forum, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal आणि इतर सर्व धार्मिक आणि सामाजिक बौद्धिक संघटना नागपूर मोठ्या संख्येने या मोर्चात सामील झाले होते.